तानाशाह हटाओ, देश बचाव. मित्रांनो राम राम. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मी याच संदर्भात आपल्याशी चर्चा करणार आहे, कारण इंडिया आघाडी जे काही भारताचे विरोधी पक्ष आहे सर्व झाडून ते एकत्र येऊन दिल्ली येथे रामलीला मैदान येथे प्रचंड मोठी सभा त्यांची चालू आहे सध्या आणि वेगवेगळे नेते आपापली भाषणं संपवत आहेत आणि प्रत्येकजण मोदीशाह कशा प्रकारे तानाशाही करतात किंवा हुकुमशहा एक प्रकारे हुकुमशाही एक प्रकारे भारतामध्ये राबवण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या तपास यंत्रणांना हाताशी धरून त्या संदर्भात वेगवेगळे नेते आणि आपले भाषण करत आहेत. आणि संविधान वाचवायचं असेल किंवा भारतातील लोकशाही वाचवायची असेल तर मोदी मोदी साहेबांचा पराभव होणं कसं आवश्यक आहे या संदर्भात प्रत्येकजण आपलं भाषण करतायत. आणि ही सगळी मंडळी रामलीला मैदानावर केजरीवालांना सपोर्ट करण्यासाठी, जे दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवालांना ईडीने अटक केलेली आहे किंवा जेलमध्ये ईडीच्या ताब्यामध्ये आहे आणि त्यांचा जो काय कथित शराब घोटाळा, दारू घोटाळा या माध्यमातून त्यांच्यावर ईडीने जे आरोप केले आणि त्यांना चुकीच्या पद्धतीने अटक केली. एक सिटिंग मुख्यमंत्र्यांना अटक करण्याची ही भारताच्या इतिहासामध्ये पहिलीच वेळ, तरी सुद्धा केजरीवालांनी अजून काही राजीनामा दिलेला नाही. आणि या सगळ्या सगळ्यांमागं तानाशाह म्हणून किंवा हुकुमशाह म्हणून मोदी साहेब आहेत, या मोदी शहांना विरोध करण्यासाठी हे सगळे लोक एकत्र आलेले आहेत. आता प्रश्न असा आहे की तानाशाह नेमकं कोण आहे? मोदी आहे का केजरीवाल आहे का कोण आहे का राहुल गांधी आहे, कोण आहे नेमकं तानाशाह, हुकुमशाह किंवा काय? या सगळ्या गोष्टी याचा उहापोह होणं गरजेचं आहे मित्रांनो. आता एखाद्याने आपल्याला आपल्यावर काय म्हणू आपण त्याला आपल्यावर आरोप केला किंवा अन्याय केला तर आपण त्या दुसऱ्याला लगेच तानाशाह म्हणून मोकळा होतो. परंतु परिस्थिती काय आहे, जी काही घटना घडलेली आहे शराब घोटाळ्यातून, त्यामध्ये न्यायालयाने हे सगळे आरोप केलेले आहे किंवा ईडीने तपास यंत्रणेने केलेले आहे, त्यावर बोलायचं सोडून मोदींनी किंवा भाजपने नरेंद्र अरविंद केजरीवालांना अटक केलेली नाही तर तपास यंत्रणेने केली आहे. आता बरेच जण म्हणतात की तपास यंत्रणा केंद्र सरकारच्या हातामध्ये असतात, त्यांच्या हाताचे बावले असतात आणि जे आपल्या विरोधी किंवा आपल्या अडचणीचे लोक असतात त्यांना तपास यंत्रणाच्या माध्यमातून त्रास देऊन किंवा त्यांना हे करून आपण आपला रस्ता साफ केला जातो. खरं पण असेल, सांगता येत नाही, कारण राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी होत असतात. आणि हे ज्यावेळेस आरोप करतात काँग्रेससारखे लोक किंवा इतर पक्षातील नेते, म्हणजे त्यांनी आपापल्या राज्यामध्ये जिथे जिथे त्यांची सत्ता असेल त्यांनी त्या प्रकारे ह्या गोष्टी हाताळलेल्या असाव्यात, बरोबर आहे का? आता काँग्रेसने जवळजवळ पन्नास साठ वर्ष देशावर राज्य केलं, म्हणजे यांनी ह्या सगळ्या यंत्रणा आपल्या हाताने आपल्या हातात घेऊन वेगवेगळ्या लोकांवर, आपल्या विरोधी लोकांवर त्याचा वापर केलेला आहे, हे ते मान्य करतात. जसं आज ते मोदींवर आरोप करतात तसे त्या काळात पण त्यांच्यावर आरोप होत होते आणि ते जर आत्ताही आरोप करत असेल तर त्यांनी मान्य केलेलं आहे की या सगळ्या तपास यंत्रणा सरकारच्या हातामध्ये असता असतात आणि सरकारला अडचणीत ठरणाऱ्या व्यक्तींना त्रास दिला जातो या तपास यंत्रणाच्या माध्यमातून. हा हा त्यामागचा हेतू आहे. म्हणजे तानाशाह जरी आज मोदी म्हणून मोदींना म्हणून गणलं गेलं असेल किंवा ते विरोधी पक्षाचे नेते म्हणत असेल, परंतु तानाशाह आपण सत्तेवर असताना पण हेच केलं ना, बरोबर आहे की नाही? म्हणजे काँग्रेसची मागच्या आता इथे मागं जाऊ द्या, परंतु मागच्या दहा वर्षाच्या कालावधीत जरी आपण जरी घेतला तर मोदी गुजरातचे पंतप्रधान असताना अनेक तपास यंत्रणा, वेगवेगळ्या एस आय टी स्थापन करून अनेक प्रकारे त्यांचा छळ केला. मग ती तानाशाही नव्हती का? तर ती लोकशाहीला धरून होती. त्यावेळेस लोकशाही खतरेमध्ये नव्हती, त्या त्यावेळेस संविधानाला धोका नव्हता. म्हणजे बीजेपीच्या लोकांनी किंवा काँग्रेस विरोधी लोकांनी आपल्या लोकांवर, म्हणजे काँग्रेसच्या लोकांवर सीबीआय, ईडी किंवा I T यांच्या धाडी टाकल्या किंवा हे केलं तर लोकशाही खतरेमध्ये कशी असू शकते, बरोबर आहे की नाही? आता जे काही सध्या इन्कम टॅक्सचं प्रकरण चालू आहे, काँग्रेसला काय एकशे ऐंशी करोड रुपयाचा दंड ठोठावला गेलेला आहे, त्यांचे खाते फ्रीज केलेले आहे, परंतु वस्तुस्थिती तशी नाही मित्रांनो. ती वस्तुस्थिती त्यांनी सांगायला हवी. आज तुम्ही जर सात आठ वर्षापासून तुमच्या जे काही I T return किंवा जे काही असतं इन्कम टॅक्स वगैरे त्याची जर तुम्ही पूर्तता केली नसेल किंवा त्याचे कागदपत्र वेळेवर दा दाखल केले नसेल, आणि ती आजची घटना नाही, सहा सात वर्षापासूनची गोष्ट त्या मागं आहे आणि आज निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या वस्तू गोष्टी घडतायत म्हणून ते मोदी सरकार आरोप करतात. परंतु इथून मागं जर त्यांनी सगळे आपले क्लिअर केलं असतं, आपले जे काही लिगली डॉक्युमेंट्स क्लिअर केले असते, योग्य प्रकारे त्याचं नियोजन केलं असतं, इन्कम टॅक्सला इन्कम टॅक्स रिटर्नच्या फाईल्स भरलेल्या असत्या तर हे झालं नसतं. परंतु आपली चूक दाखवायची नाही, पण आत्ताच्या इलेक्शनच्या तोंडावर हे झालं म्हणून आरडाओरडा करायचा. म्हणजे याचा अर्थ असा आहे मित्रांनो की इथून मागं काँग्रेस आपल्याला हवं तसं ह्या गोष्टी हाताळत असणार आहे. इन्कम टॅक्स म्हणा, ईडी म्हणा किंवा काय असेल, जे आज ते मोदी सरकारवर आरोप करतात ना, हे सगळ्या गोष्टी हाताळतात नाही, स्वतः काँग्रेसने सुद्धा या गोष्टी हातात घेऊन आपल्या विरोधी पक्षांना, आपल्या विरोधी शक्तींना त्यांनी त्रास दिला असणार आहे. आता इन्कम टॅक्स म्हणा किंवा आता काय ते रोखे घोटाळे, इलेक्शन बॉन्ड, तर ह्या संदर्भात ज्या काही चर्चा होतात त्या लपून केलेलं नाही, तर लिगली केलेलं आहे, बरोबर आहे का नाही? म्हणजे डायरेक्ट त्याचे सगळे फुटप्रिंट्स अवेलेबल आहे. कोणाकडे जसं आज म्हणतात की भाजपाने प्रचंड पैसा लुटलेला आहे इलेक् इलेक्ट्रिक बॉन्डच्या माध्यमातून, परंतु त्याच इलेक्ट्रिक माध्यम बॉन्डच्या माध्यमातून सत्तर टक्के पैसा तर विरोधी पक्षांच्या लोकांच्या पक्ष लोकांकडेच आलेला आहे ना, त्याच्यावरती काय बोलणार आहे? जे शंभर टक्के जर धरले आपण तर तीस टक्के भाजपला मिळाले, पण सत्तर टक्केमध्ये इतर सगळे पक्ष आहे ना. मग ह्याच जर एकत्र असेल तर त्यांनी त्यांनी सुद्धा हे इलेक्ट्रिक बॉन्ड ह्याच पद्धतीने गोळा केले काय? तुम्ही कसा पैसा स्वीकारला? तुम्ही जर भाजपवर आरोप करत असेल की तुम्ही याच्यात घोटाळा केलेला आहे, तर तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये घोटाळा केलेला आहे असा त्याचा अर्थ होतो का नाही? म्हणजे तानाशाह ज्यावेळेस आपण एका दुसऱ्याला म्हणतो तर त्यावेळेस आपण आपलं चरित्र पस बघायला हवं. आता केजरीवालांचं जर आपण बघितलं, केजरीवालांच्या समर्थनार्थ हे सगळे मंडळी एकत्र झालेली आहे आणि केजरीवालांना कशा प्रकारे चुकीची अटक चुकीच्या प्रकारे अटक केलेली आहे. तर नवनव समज जर तुम्हाला देऊन पण तुम्ही तपास यंत्रणाला सामोरे जात नसेल, तप तपास यंत्रणाला अनलिगल समन्स आहे म्हणून सांगत असेल, एकदा तरी तुम्ही तपास यंत्रणाच्या समोरे जाऊन त्यात काय आहे काय नाही बघायला हवं होतं. ज्यावेळेस दहावा समन्स आला त्यावेळेस तुम्हाला अटक झाली, म्हणजे त्यावेळेस तुम्हाला बोलण्याचा काहीच अधिकार राहिला नाही. ज्यावेळेस पहिल्या समन्सला गेले असते मग अटक झाली असती तर मग म्हणता आलं असतं का ही बदले की राजनीती आहे. परंतु तुम्हाला नऊ नऊ वेळेस तपास यंत्रणेने बोलवले आणि भाजपने नाही अटक केली, बरोबर आहे की नाही? भाजपने नाही अटक केली तर तपास यंत्रणेने अटक केली. तुम्ही जे काही मीडिया समोर सांगतात सगळ्या गोष्टी, काय जे अरविंदने काय साठ हजार कोटी बॉन्ड त्याला जामीन दिल्यानंतर त्या व्यक्तीने भाजपाला दिले, तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी न्यायालयात सांगायला पाहिजे ना, न्यायालयासमोर या सगळ्या गोष्टी मांडायला हव्या. तुम्ही प्रसारमाध्यमांसमोर येऊन किंवा जनतेसमोर येऊन तुम्ही बेकसूर नाही मानल्या जाणार, तुम्हाला न्यायालयातून ते सगळं मिळायला हवं. तुम्ही जर चुकी केलेली नसेल तर सगळ्या ज्या आत्तापर्यंतचे आपचे नेते आहे, मनोज सिसोदिया झाले, जैन झाले, काय संजय सिंग झाले, आता अरविंदकेजरीवाल झाले, न्यायालय त्यांना जामीन द्यायला तयार नाही. म्हणजे यात काहीतरी मतितार्थ असेल की नाही, न्यायालय सुद्धा भाजप चालवतं असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे आरोप करायला काही करू करू शकतात, परंतु अजून तरी सामान्य जनतेचा न्यायालयावर विश्वास आहे. आणि तुम्हाला माहित असेल मित्रांनो, न्यायालय सुद्धा आपल्या बाजूने करण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न केला जातो. काँग्रेसच्या वेगवेगळ्या नेत्यांहून रात्री बारा बारा तीन तीन वाजेपर्यंत आपल्या नेत्याची हेअरिंग केल्या जाते, कशा प्रकारे निम्म्या रात्री उठून अफजल गुरु सारख्यांची केस उभी केली जाते हे आपण बघितलेलं आहे मित्रांनो. म्हणजे बायस काहीच नाही, म्हणजे भारतामध्ये बायस काय आहे असं काहीच नाही, सगळ्या गोष्टी विकत घेतल्या जाऊ शकतात हे आपण बघितलेलं आहे. परंतु तानाशाह हटाओ आणि देश बचाव ही जी काही नारा आहे ना मित्रांनो, हा किती खोकला आहे हे त्यांनी विचार केला पाहिजे. तानाशाही जर असतं तर तुम्ही मोदी तानाशाह असते तर त्यांनी तुम्हाला नऊ समन्स पाठवलंच नसतं, पहिल्या समन्सला अटक केली असती. तुम्हाला सगळ्या प्रकारच्या गोष्टीसाठी मदत केलेली आहे, तुम्ही सगळ्या गोष्टीला चान्स दिलेला आहे. तुम्ही न्यायालयामध्ये गे न्यायालयात जाऊन अनेक प्रकारे तुम्ही ती समन्स चुकीचे आहे म्हणून करण्याचा प्रयत्न केला किंवा ते इनलिगल आहे किंवा बेकायदेशीर समन्स आहे हे पण ठरवण्याचा प्रयत्न केला, पण न्यायालयाने या सगळ्या बाता या गोष्टी फेटाळलेल्या आहेत. म्हणजे यामध्ये काहीतरी तथ्य आहे म्हणून केजरीवालांना अटक झालेली आहे. आणि या या सगळ्या तानाशाह बचाव रॅली किंवा महागठबंधनची इंडिया देश संविधान बचाव बचाव देश बचावसाठी जी काही महारॅली केलेली आहे मित्रांनो, त्यांनी त्यांच्या अंतर्गत बाबी बघायला पाहिजे. कोणत्या राज्यामध्ये त्यांचं गठबंधन झालेलं आहे? महाराष्ट्रात घ्या, काय स्थिती आहे महाराष्ट्राची? पश्चिम बंगालमध्ये नाही, फक्त काय प दिल्लीमधले आणि दिल्लीमध्ये आपने केलेले आहे तर पंजाबमध्ये केलेले नाही आहे, तामिळनाडूमध्ये झालेलं असेल. म्हणजे एक दोन राज्य जर सोडले तर काँग्रेस ह्या महागठबंधन एकत्र कुठं लढतायत, बरोबर आहे की नाही? बिहारमध्ये आणि महाराष्ट्रात थोडंफार जर सोडलं तर इतर ठिकाणी यांच्या नावाचं बट्ट्याबोळच म्हणजे गठबंधन झालेलंच नाही असं दिसतं. त्यांच्या पायात पायात एकामेकात ते पाडणार आहेत. तुम्ही जर एकामेकाला पूरक भूमिका घेऊन जर लढले नाही तर मोदी सा मोदी साहेबांचा विजय तुम्ही रोखू कसं शकणार आहे? तुम्ही आज जरी काही पण सांगू शकला, काही पण बडबड करू शकत असले किंवा काही भाषण करत असले करत असेल, परंतु त्या सामान्य जनतेवर त्याचा प्रभाव पडणार आहे का हा विचार करायची गोष्ट आहे मित्रांनो. आणि मोदी सरकारचे जे प मोदी साहेबांचे जे पॉईंट आहे, भ्रष्टाचार मुक्त भारत आणि परिवारमुक्त पार्ट्या, ह्या ज्या काही गोष्टी त्यांनी हे केलेलं आहे त्याला तुमच्याजवळ तोड आहे का? त्याला जर उत्तर नसेल तर तुम्ही असे किती तानाशाह हटाओ एकत्र केलं तर हटणार नाही. मोदी साहेबांचा परत एकदा विजय होणार आहे मित्रांनो. असं विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.